पाडळी ग्रामपंचायत अंतर्गत तांड्यातील महिलांचा पाण्यासाठी जीवघेणा प्रवास. आमचा पाण्यासाठी बळी गेल्यावरच प्रशासन जागं होईल का? स्थानिक तांड्यातील चिमुकल्यांचा प्रशासनाला सवाल. आमचे लॉर्ड मराठवाडा चॅनलचे प्रतिनिधींनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार पैठण तालुक्यातील पाडळी गाजीपूर ग्रामपंचायत अंतर्गत तांड्यातील महिलांना पाण्यासाठी एक ते दीड किलोमीटर पर्यंत उन्हामध्ये डोक्यावर हंडा घेऊन भटकंती करावी लागत आहे. यातच उन्हाचा चटका वाढल्यामुळं पाण्याची मागणी वाढू लागली. उन्हाची टंचाई वाढल्यानं पाण्याची पातळी देखील दिवसेंदिवस कमी होत चालली. त्यामध्ये बोरवेल आणि विहिरीतील पाणीही कमी झालं. मार्च महिन्यातच पाडळी तांडा तालुका पैठण येथे भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. मराठवाडा हा सतत दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, परंतु याच मराठवाड्याला nathsagar धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यावर मराठवाड्याची तहान भागवली जाते. मात्र धरण उशाला आणि कोरड घशाला अशी म्हणण्याची वेळ पैठण तालुक्यातील पाडळी तांडा येथील नागरिकांवर आली आहे. आणि अशातच महिला पुरुषांना आपल्या रोजगारावरील पाणी फिरावं लागत आहे आणि पाण्यासाठी कामधंदा सोडून पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यांच्या डोक्यात दिवसभर पाण्याचाच विचार असतो. यातच आमचे लॉर्ड मराठाचे प्रतिनिधींनी गावात जाऊन तेथील महिलांच्या भटकंतीचं वास्तव आपल्याला दाखवत आहेत. पाण्यासाठी कसा जीवघेणा प्रवास आपण बघतोय. या पाणी टंचाईचा सामना तांड्यावरील गावातील महिला नागरिकांना सहन करावा लागत आहे. या तांड्यातील अंदाजे सहाशे तर गावं दलित वस्ती मिळून अंदाजे दोन हजार लोकसंख्या असून नागरिकांना परिसरातील सार्वजनिक विहिरीतून पाणी आणावं लागतं आणि या विहिरीची परिस्थिती बिकट असून कदाचित याचा पाणी काढत असताना पाय घसरून कदाचित महिला किंवा चिमुकलीचा बळी जाऊ शकतो. या पाडळी तांडा येथे गेले असता तेथील स्थानिक महिलांच्या परिस्थितीविषयी आढावा घेतला. आपण या दृश्यात बघतोय कशा पद्धतीनं पाणी काढावं लागतं, तरुणांचा रोजगार बुडवून पाणी आणावं लागतं, मुलींना अभ्यास करावा की पाणी आणावं हाच प्रश्न सतावत आहे. अशातच लॉर्ड मराठवाडाचे प्रतिनिधी यांनी पाडळी गाजीपूर ग्रामपंचायत सरपंच लीलाबाई मांगीलाल पवार यांच्याशी भेट घेऊन प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्या ठिकाणी स्थानिक महिलांच्या पाण्याविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की या महिला माझ्या घरी एक दिवसाआड वीस ते पंचवीस जण दररोज घरी येऊन बसतात आणि आम्हाला पाणी द्या अशी मागणी करतात. तर मी या महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि एक महिना झाला मी पंचायत समिती पैठण येथे पाण्याच्या टँकरसाठी प्रस्ताव दाखल केला, पण तरी टँकरसाठी प्रशासनानं कुठेही त्याची दखल घेतली नाही. जर प्रशासनानं दहा बारा दिवसांमध्ये टँकर आमच्या तांड्यावर किंवा गावामध्ये टँकर चालू केला नाही तर आम्ही याच महिला घेऊन पंचायत समिती येथे हंडा मोर्चा काढू असा इशारा सरपंच लीलाबाई मांगीलाल पवार यांनी दिला.
आरोही.
अं, पाणीची समस्या जी आहे तर काय कोण कोण येतं पाणी?
मम्मी, पप्पा आणि आम्ही.
पाचवीला.
मग आता शाळेत जायला उशीर होत नाही का?
होतो.
काजल.
शाळेत कितवीला आहे?
नववी.
पाणी किती दूरून आणावं लागतं?
हम्म, दीड दीड दोन किलोमीटर दूर लांब.
शाळेला जायला उशीर होत नाही?
होतो. रोज आम्ही खूप ला पै पै म्हणजे लांब पण जातो, जावं पण लागतो, सकाळी उठावं लागतं, पाणी घेऊन जावं लागतं. आणि विहीर अशी आहे की त्याच्यातून काही पाणी काढता येत नाही, त्याच्यामुळे पप्पांना रोज बुडवून आमच्यासाठी यावं लागतं सोबत. मम्मीला स कामाला जावं लागतो आणि पप्पा पण कामाला जावं जातात, पण त्यांना उशीर होतो आणि तरी पण ते रोज येतात. आणि पाण्याची समस्या ही एक अशी आहे की ती सगळ्यांनाच होती, माझीच नाही, ह्या मुलींना पण तशीच प्रॉब्लेम आहे. शाळा बुडवून त्यांना कधी कधी घरी पण राहावं लागतं. माझा हा शि हा वय शिक्षण करायचं आहे, पण मला ह्या वयात पाणी घ्यायला यावं लागतं, ही माझी प्रॉब्लेम आहे. तर मी सरकार म्हणजे सरकारना म्हणते, माझी ही रिक्वेस्ट आहे की आम्हाला पाणी पुरवठा करावा.
परीक्षा आहे तर अ, पाणी आणायचं, परीक्षा द्यायला जायचं. आम्हाला खूप दुरून पाणी घ्यायला यावं लागतं. शाळेत पण शाळेत पण लई लांब जावं लागतं, पाच किलोमीटर दूर. आणि ते लेट झालं की सर पण खूप आम्हाला दाटतात. आणि अ, संध्याकाळी पण पाच वाजता यावं लागतं पाणी घ्यायला. आम्ही अ, दोन तीन मुली, आई वडील वडील पप्पांना आणावं लागते बा. आणि अम, पप्पांना काम सोडून आमच्या संग पाणी घ्यायला यावं लागतात. आणि अ, आम्ही एखाद एखाद दिवस शाळा पण बुडते, सरा सर आम्हाला लई ए, म्हणतात आणि आम्ही खूप दुरून पाणी घ्यायला येतो.
ही जी पायपीट आहे, महिलांचा हा जो प्रश्न गंभीर आहे. सर्वात जास्त महिलांना पाण्याची समस्येसाठी सामना करावा लागतोय आणि दीड किलोमीटरच्या आसपास पाण्यासाठी यावं लागतंय. नेमकं महिलांच्या काय समस्या आहेत, आपल्यासोबत महिला नागरिक आहेत, काय सांगत काय सांगत?
हॅलो, नमस्कार. मी रामगड तांड्यावरून बोलते. आम्हाला पाण्याची इतकी समस्या आहे की आम्हाला गेल्या पाच वर्षापासून पाण्याची समस्या आहे. आम्हाला विहीर पण व्यवस्थित नाही आणि सगळ्या लेडीज आम्ही अशाच येतो पाण्याला. सकाळी साडेपाच वाजता उठायचं आणि हे पाण्याचं पहिलं काम करायचे. आमचे मिस्टर जातात नऊ दहा नऊ वाजता, कारण त्यांना पहिलं पाणी आणावं लागतं. कारण आम्ही आम्ही पण मी पण सर्व्हिसला आहे, अंगणवाडी शाळेवर आहे. काही लेट मग त्या पण सकाळी पाच वाजता उठतात. आम्ही सगळ्या लेडीज इथं पण विहिरीवर येतो. विहीर पण इतकी रिस्की आहे तिथं की असं माणसाशिवाय आम्हाला कोणालाच पाणी काढता येत नाही. तिथं माणसं असले की आम्हाला पाणी काढावं लागतं. आणि मग सगळे लेडीज येतात, मग काही मुली पण शाळा सोडून नऊ वाजेच्या पहिलं आम्ही पहिलं पाण्याचे, कारण आम्हाला आंघोळीला पण पाणी नसतं आणि कशालाच पाणी नसतं. पहिलं इथून पाणी न्यायचं, मग नंतर सगळं घरचं काम आवरायचं आणि अजून कामाला जायचं. म्हणजे सगळं ज्याचं त्याचं काम करून पहिलं सगळ्यात पहिलं आम्हाला पाण्याला यावं लागतं. मग आज गेल्या पाच वर्षापासून ही चालू आहे रामगड तांड्यावर. हे किती सगळ्या लेडीजांना हाच प्रॉब्लेम आहे. कसं करायचं, काही आमच्याजवळ कोणीच लक्ष देत नाही. आज एक तुम्ही मीडियावाले आलेत म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय. आम्ही म्हणजे ग्रामपंचायतमध्ये पण आम्ही आज असंच सगळ्या लेडीजा गेलतो हंडे घेऊन, पण मग नंतर ग्रामपंचायतवाल्यांनी पण आमचं काहीच नाही केलं. आम्ही जसं आहे तसंच चालू आहे आमचं पाच वर्षापासून.
पूजा प्रेम चव्हाण. जल हे जीवन आहे, पण आमचं जीवनच असं घसरत आहे, त्यामुळे आम्ही कसं करणार? आम्ही लहान बाळ घरी सोडून येतो.
ह्या विहिरीवर पाणी घ्यायला. आमचे मिस्टर सोबत असल्यावरच आम्हाला पाणी काढता येतं. नंतर आम्ही असंच वापस जातो, पाणी काढता येत नाही म्हणून. आम्ही एखाद दिवशी घसरून जर पडलो, आमच्या लहान मुलांचं काय होईल? आमचं कसं होईल? हे जीवन कसं जाईन आमचं?
आम्ही एक रोजगार माणूस असून आम्हाला विहिरीवर पाण्याला यावं लागतं, कारण की आम्ही कामधंदा सोडून पहिले पाण्याचा प्रॉब्लेम आम्हाला काढावा लागतं. घरी पाणी नसल्यामुळं आमच्या घरा घरात काही होत नाही, स्वयंपाक होत नाही, काहीच होत नाही. आम्हाला कामधंदा सोडून पहिले पाणी घेऊन जावं लागतं. अशी एक विहीर आहे की तिथं आमच्या घरचे माणसं गेले की त्यांना पाणी काढता येत नाही, तिथं पहिले आम्हाला जाऊन सनी पाणी काढून द्यावं लागतं. त्याच्यानंतर ते पाणी पाण्याची विहीर अशी एक एक किलोमीटर दीड किलोमीटर असून तिथून आम्हाला पाणी घेऊन जावं लागतं. सगळे कामं सोडून सनी पहिले पाणी न्यावं लागतं. की आमचं एक ग्रामपंचायतला विनंती आहे की आमची विहिरीचा प्रॉब्लेम काढून द्यावा, आम्हाला पाण्याची पाण्याची सोय करून द्यावी, एवढी एक नम्र विनंती आहे.
ही ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत तांडा नंबर एक रामगड तांडा. आता इथं पाण्याची अशी समस्या आहे अक्क मी इंगळे साहेबाला इंजिनियरला मी स्वतः आमची ग्रामपंचायतमध्ये मेंबर सरपंच माझी महिला आहे, त्याच्यामुळं मी इंजिनियर साहेबाला दोघांनी आम्ही दाखिलं आणून दाखिलं बाबा साहेब ही अशी परिस्थिती आहे, याला जुना काम झालेले आहे, बांधकाम करावं लागतं, पाणी स्वच्छ करावं लागतं. हे मी प-, जवळजवळ एक महिन्यापूर्वी दिलेले आहे. आम्ही सरपंचांनी टँकरचा प्रस्ताव दिलेले आहे, आम्ही प्रस्ताव देऊन आज महिना झालं. गाजीपूर, पाडळी, तांडे, वाडी, वस्ती यांना अशी पाण्या प्यायची सुव्यवस्था आता खराब आहे, आज पाणी कुठंच नाही आहे. तर शासनाला एवढंच नम्र विनंती करतो की मी तात्काळात लवकरात लवकर टँकर चालू करावा, नाही तर माझ्या घरी गावातले पण लोक महिला येतात, तांड्यातले पण महिला येतात, आ, वाडीवरचे पण महिला येतात, पाणी मागतात. नाही तर मी हे म-, सगळे महिला जमा करून रामनवमीपर्यंत जर टँकर चालू नाही झाले आता मी सगळे महिला घेऊन पंचायत समितीला ठेवा आले आंदोलन मी तिथं करण्यात येईन. रामनवमीला साहेबाला विनंती करतो नव्या सालाला टँकर त्यांनी तात्काळ तात्काळ आमच्या गावासाठी तात्काळ तात्काळ टँकर चालू करावा, ही माझी नम्र विनंती.
आत्ताच आपण बघितलं की महिला पाण्यासाठी किती मोठी ब- दीड किलोमीटर पायपीट करतात. आपल्या पाडळी गावच्या ज्या सरपंच महिला आहेत त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहे. महिला आपल्या अ, निवासस्थानी आपल्याला भेटलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की जी समस्या आहे पाण्याची ती कधीपर्यंत सॉल्व्ह होणार आहे आणि त्यांनी काही प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे का आणि त्यांचे काय मागण्या आहेत, अ, काय सांगाल?
लीलाबाई मांगीलाल पवार, महिला सरपंच आहे मी. चाळीस ले लेडीज माझ्या घरी सकाळी अंडे घेऊन आलेला आहे. चाळीस महिला आपल्या घरी भांडे घेऊन आलते, मोर्चा घेऊन. आता दखल केलेला आहे टँकरचा, ते काय अजून प्रस्ताव आलेला नाही आहे. टँकर चालू करावा ही मेहरबानी आहे शासनाला. सांभळो बाई हो, તમારા કરતાच कर रही છું मैं. जमीन पाणी जर न चालू हो पुरेना हांडा मोर्चा करण पैठण जाहीर छ. ही તમાર કરતા कर रही છું मैं, सेन नम्र विनंती છે.